गावात सुट्टीसाठी आलेला भाचा रोहित. कॉलेजमध्ये शिकणारा, शहरी मोकळेपणाने वाढलेला. गावात आल्यानंतर तो थेट मामीच्या घरी उतरतो. मामी सडोतीवरती सडोट, भाचा गोड बोलणारा, पण नवरा शेतात दिवस-रात्र असतो. पहिल्याच दिवशी मामीने गुलाबी रंगाचा जरा घट्ट ब्लाऊज घातलेला. रोहितचं लक्ष सारखं तिच्या हालचालींकडे जातं. चहा देताना मामीचा चेहरा घसरतो आणि एक हलकासा क्षण नजर गुंतून जातो. दिवस जातात. मामी आणि रोहितमध्ये थोडं बोलणं, थट्टा, मस्करी वाढते. एक दिवस पाऊस पडत असतो. रोहित भिजून घरी येतो. मामी त्याला टॉवेल देते, पण मामीचं अंग पण थोडं भिजलेलं असतं. त्या ओल्या केसांमधून पाणी थेट मानेवरून खाली सोडतं आणि रोहितचं मन पूर्णपणे भिजतं. "थांब, तुला सुकवते," असं म्हणत मामी स्वतःच्या हातांनी त्याचे केस पुसते आणि त्याच्या खांद्यावरून हात फिरवते. तो स्पर्श म्हणजे जणू अंगासारखा. काही क्षण शांतता. दोघांचे श्वास जड झालेले. आणि मग हळूहळू एकमेकांमध्ये भावना स्पष्ट होतो. हे चुकीचं आहे का मामी? माहीत नाही, पण हे वाटतंय खूप जवळचं.